शहापूर नगरपंचायत हद्दीत आढळले डेंग्यूचे रुग्ण. शहापूर नगरपंचायत हद्दीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये थंडी तापाने फणफणलेल्या रुग्णांनी खाजगी व सरकारी रुग्णालयात रक्ताची तपासणी केली असता अहवाल डेंग्यूची लागण असल्याचे निष्पन्न झाल्याने नगरपंचायत हद्दीत एकच खळबळ उडाली आहे. तसेच शहापूर नगरपंचायत प्रभाग क्रमांक सतराच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका रजनी संतोष शिंदे व आपला माणूस संतोष परशुराम शिंदे यांनी तात्काळ रुग्णांची घरी जाऊन विचारपूस करून आजूबाजूच्या परिसरातील स्वच्छताबाबतची पाहणी करून शहापूर नगरपंचायत व पंचायत समिती आरोग्य विभाग, सफाई कामगार व इमारत विकासकांना त्वरित परिसरात साफसफाई व हिमतापविषयी जनजागृती करण्याची सक्त ताकीद नगरसेविका शिंदे यांनी दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहित वृत्तवाहिनी.
जे डास असतात त्याच्यापासून होणारे आजार, तर आपण ती काय काळजी घेतली पाहिजे? तर आपण जे आपल्याला पाणी येतंय ते पाणी आपण टाक्यांच्या मध्ये भरून ठेवतो आणि त्याला झाकण नसल्यामुळे जो मलेरियाचा डास आणि डेंग्यूचा डास हा स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालतो आणि त्या डासांनी अंडी घातल्यानंतर साधारणतः सात दिवसामध्ये तो डास तयार होतो आणि तो डास जवळजवळ चौतीस ते पस्तीस दिवस जीवन जगतो. म्हणजे तो पंचवीस दिवसामध्ये आपल्याला चावा घेऊन जातो. पण हे डासांची पैदास कशी थांबवली पाहिजे, तर जेणेकरून जे पाण्याचे साठे शासनाने सांगितले आठवड्यातून गुरुवार एक दिवस कोरडा दिवस पाळा. कोरडा दिवस पाळा म्हणजे काय, का आपले सर्व जे पाण्याचे साठे असतात ते आपण
आतापर्यंत दोन ते तीन डे डेंग्यूचे पेशंट निघालेले आहेत आणि जसं कळल्यावरती तातडीने उपाययोजना म्हणून मी सी ओ साहेबांशी बोलून आणि आरोग्य खात्याशी बोलून आज त्यांना सर्वांना बोलून घेतले आणि साहेबांना तसं सांगितलं का कशा पद्धतीने जनजागृती झाली पाहिजे. आज फक्त हा वाडा झालेला असेल किंवा अजून होऊ शकतात, तर पूर्ण नगरपंचायत पंचायतमध्ये याची जनजागृती झाली पाहिजे. जसं आता यांनी सांगितलं त्याच पद्धतीने त्यांनी पत्रक काढावी, जी आपली नगरपंचायतची गाडी फिरते त्याच्यावरती अलाउन्सिंग करावी का जेणेकरून लोकांना त्याची माहिती कळेल तर कशा पद्धतीने बाबा आपण साफसफाई ठेवली पाहिजे आणि कशामुळे ते डास होतात, या सर्व गोष्टी जर यांनी व्यवस्थितरित्या सांगितल्या तर या शहापूर नगरपंचायतमध्ये डेंग्यू असेल किंवा मलेरिया काही तर याला आळा बसू शकतो. आणि ते मी तातडीने त्यांना आता सांगितलेलं आहे किंवा आरोग्य खात्याने यांना पण सांगितलं का तुम्ही घराघरात जाऊन लोकांना या गोष्टीची माहिती द्या. आत्ता त्यांना आणून आणि इथली जी काही लोकं आहेत, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतो काय, आज यांनी जो काय सांगितल्या गोष्टी त्या अनेक लोकांना माहीत नाही, पण आता यापुढे ही मंडळी जिथं डेंग्यू आता पेशंट भेटले तिथल्या भागात आम्ही आता आलेलो आहोत आणि त्याची तातडीने त्यांना अ, नगरपंचायत आणि आरोग्य खात्याला तातडीने लक्ष द्यायला सांगितलेलं आहे आणि ते पण लक्ष देणार आहेत. फवारणी असेल किंवा काही पावडर टाकायची असेल किंवा कसे अ, हे डासांचा प्रादुर्भाव कमी होईल या पद्धतीने कुठले औषधं असतील काय ते टाकण्यात यावे. तर ही फक्त वार्ड क्रमांक सतरामध्ये न करता वार्ड क्रमांक जेवढे सतराचे सतरा आहेत एकपासून सतरापर्यंत तिथं यांनी नगरपंचायतीने शिवनशी पण बोललो का त्याची काळजी घ्यावं. आणि आता हे गायकवाड साहेब आहेत आरोग्य खात्याचे, त्यांच्याशी पण चर्चा करून ते स्वतः इथं आलेले आहेत. आरोग्य खात्याचे आपले चंदे साहेब आलेत आणि त्यांची टीम पण आले. तर आता त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आजपासून जास्तीत जास्त कसा इथं लक्ष देऊन आणि हा डेंग्यू किंवा मलेरिया असेल तर याचा अ, जे काय असेल वाढ होऊ नये यासाठी आपण काळजी करावी.